दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे. तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. कसं असतं बघा, आपल्याकडे कोणीतरी उसने पैसे मागायला येत असतं, कोणाला तर कशाची तरी अडचण असते, कोणाच्या घरामध्ये पेशंट असतं, कोणाच्या घरामध्ये काहीतरी अडचण असते, संकट असतं. त्यावेळेला आपल्याकडे कोणीतरी पैसे मागायला उसने म्हणून येतं आणि आपण गरज म्हणून त्या माणसाची गरज भागवण्यासाठी पैसे उसने देतो किंवा एखाद्या ठिकाणी आपण पैसे गुंतवतो, जेणेकरून आता बघा फ्रॉड कंपन्या भरपूर आलेल्या आहेत. अशा कंपन्यामध्ये आपण भरपूर जण पैसे गुंतवत असतो. आता पेपरला सुद्धा आपण बघत असतो की अमुक कंपनी ह्याचे पैसे घेऊन फरार झाली, त्याचे पैसे बुडले, असे बऱ्याच बातम्या आपण पेपरला पण वाचत असतो आणि बातम्या पण ऐकत असतो. तर बघा, अशा पद्धतीनं जर आपण कुठे पैसे गुंतवले असतील किंवा कोणाला पैसे उसने दिलेले असतील आणि आपण खूप प्रयत्न करूनही आपले ते पैसे परत मिळत नसतील तर त्यासाठी हा अतिशय प्रभावशाली उपाय, नक्की उपाय करा. फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे पॉईंट जसेच्या तसे तुम्हाला कळतील आणि व्हिडिओ संपूर्ण बघून उपाय केल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. कसं करतो आपण व्हिडिओ बघत असताना चला पुढं ढकलू पुढं ढकलू करून आपण व्हिडिओ बघतो, एखादा पॉईंट राहतो आणि आपण उपाय करत असतो, त्यातला पॉईंट सोडून जर उपाय केला तर त्याचा आपल्याला फायदा होत नाही. जे कोणतेही उपाय, सेवा, तोडगे असतील ते सलग जर तुम्ही केले तर त्याचा फायदा होत असतो. कसं असतं, आपण आजारी असेल, आपल्याला सर्दी झाली, ताप झाला तर आपण एकदा डॉक्टरकडे गेलो की लगेच बरे होतो का? नाही, दर 2-3 वेळा डॉक्टरकडे जातो. तसंच आपला हा उपाय असतो. कोणताही उपाय तुम्ही सलग जर केला तर त्याचा फायदा होतो. मी आज जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला 7 शुक्रवार सलग करायचा आहे आणि 7 शुक्रवारी तुम्ही हा उपाय करताना विष्णू लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. काय करायचं, सकाळी तुमच्या शुक्रवारी तुम्ही तुमच्या देवघरातली जी पूजा अर्चा असते, सगळं घरातलं काम आहे, तुमचं जे घर, नवऱ्याचा डबा, मुलांचा डबा, तुमचं जे काय आहे ते सगळं करा. ऑफिसला जात असाल, सर्व्हिस करत असाल तर तुमच्या ड्युटीच्या नंतर संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तर चालेल. उपाय दिवसभरात कधीही करू शकता. काय करायचं, आपण एक पानाचा विडा आणि एक गुलाबाचं फूल घ्यायचं आणि मंदिरात जायचं, विष्णू लक्ष्मीच्या मंदिरात. हा पानाचा विडा आणि फूल दोन्ही हातामध्ये असं धरायचं आणि माता लक्ष्मीला म्हणायचं, हे माता लक्ष्मी, ज्याच्याकडे तुमचे पैसे अडकले त्याचं नाव घ्यायचं आणि त्या व्यक्तीकडून माझे पैसे जे येणार आहेत हे तुमचं तुम्ही लवकर माझे पैसे मला परत मिळवून द्या असं म्हणायचं आणि ते पानाचा विडा आणि फूल तिथे अर्पण करायचं. असं तुम्ही प्रत्येक शुक्रवारी 7 शुक्रवार करायचं. त्यानंतर बघा, समजा तुमच्या जवळपास विष्णू लक्ष्मीचं मंदिर नसेल तर राधा राणीचं मंदिर असेल तरी चालेल. तर तुम्ही अशा पद्धतीनं हा उपाय शुक्रवार ते शुक्रवार असं 7 शुक्रवार करायचं. एखाद्या शुक्रवारी तुम्हाला पिरियड्स आला तर पुढच्या शुक्रवारी तो शुक्रवार काउंट केला तर चालेल. म्हणजे 3 शुक्रवार तुमचे झाले, चौथ्या शुक्रवारी तुमचा पिरियड्स आला तर तुम्ही 5व्या शुक्रवारपासून परत काउंट केला तर चालेल. पण समजा तुम्ही 2-3 शुक्रवार केला आणि तुम्हाला सुतक आलं तर परत पहिल्या शुक्रवारपासून 7 शुक्रवार सलग करायचे. अशा पद्धतीनं तुम्ही हा उपाय जो आम्ही सांगितला आहे तो नक्की 7 शुक्रवार करा. हा उपाय केल्यानंतर तुमचे पैसे बघा मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. उपाय मंदिरात जाऊनच करायचा आहे. विष्णू आणि माता लक्ष्मीचं जिथं मंदिर आहे तिथेच जाऊन तुम्ही उपाय करायचा आहे. घरात आमच्या विष्णू लक्ष्मीची मूर्ती आहे, घरात करू का? नाही, हा मंदिरातच उपाय करायचा आहे. त्यामुळे उपाय नक्की करा. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.